बैलाची जोड मात्र चांगली लागली, एक नंबर.
आता पुन्हा असला जाणार एक असल्या जातीचा.
बैल पांढरा खवीच दिसतोय जास्त.
लय खवीस मग बाबा, बाहेर नाही बांधला येईल खळसण.
हां, नो का एवढा ताण देऊन सुद्धा. आणि शेताला कामाला पण ताट निघाला असेल बाबा.
लय आवर आहे.
हां, दाताला बैल मामा.
दोन दाता दाखवू आहे
न नो नको, तुमच्यावर हा विश्वास.
परत.
कोणी पसंत केला तर बैल द्यायचा आहे, देऊन टाकूया.
हा हे देऊन टाकायचं.
आणि त्याला तसली जोड घेऊया पलीकडची.
हा
बैल पायाला पण मजबूत आहे.
हे पायाला तळाला बिळाला पत्री जुई नाही, त्या पत्री नाही.
हां, पत्री नाहीच बैलांना.
हम्म.
ही बैल दाताला कसं झालं?
ती चौथा आहे.
बैल गुरावर चालू केल्यावर परत मस्ती करणार ना बैल ही पण,
हे लय मस्ती करणार.
परत आवरायच मुश्किल व्हायचं.
हे पहिल्या मालकानं कान शिकून कसं केल्यात माहिती आहे?
हां हां हां,
कान बघितलं नाही इकडं लाव काही तोंडला शेंडा चिरवला हे.
नाही चिरलाय कान. वैरण रानात नाही आणली होय.
हम्म.
मग माझ्या मनात आहे बैल गुरावर चालू करावं, पण ते तुम्ही एका नक्षी पडताय,
हे नग
परत ताप होतोय.
हे लय मग लय बेकार होतोय म्हणून.
कारण काय काय ठिकाणी चालू करायला बघते ती धडपडते ती चालू करावं नाही ना, आपल्या हातात असून आपल्याला पाय मोडल्यावर झाले.
हे नग नग.
<laughs> हा बरं बरं, त्याला जोड लावूया फक्त शेतीला.
हा हा
नाही बैल जाती चांगली, पण जरा कलरची वेगळी लागली म्हणून एक काढून एक दे.
कलर वेगळा आपण गडबडीनं आणून कलर वेगळा लावला, म्हातार नाही लोकांनाच घातल्या.
हां
आता वर दोन वाटत धारणे सण तोंडावर आल्यावर म्हातार काय म्हणलं असतं मग?
हां,
दारात शोधायला बैल नाही तीन तू पहिले विकून बसलाय म्हटल्यावर
नाही बरोबर आहे, ती अडचण आली असती.
लय शिव्या दिल्या असत्या, गप्प बसलं नसतं म्हातारा.
हां नाही. हां हां.
आता काम चालू आहे पहिले बंद असते ते.
हे नाही, ह्या पंधरा दिवसात कामच माय नुसती वैरण नेऊन घरात बांधून बसतो. मेहुणा एक वारला ना.
तेव्हा.